हॅलो गाईज, तर आज ना मी लवकर उठले होते, कारण की मम्मीनी आसराच्या सवासणी ठेवल्या होत्या. आणि चला आता मम्मी काय करते ते पाहूया. तर आज सकाळीपासूनच आमच्या इथे पुरणपोळीचा स्वयंपाक चालू होता. तर मावस बहीण पण आली होती, ती पोळ्या करत होती आणि मम्मीने भजन ते काढले होते, कारण की नैवेद्य दाखवायला आम्हाला गावाकडे जायचं होतं आसराच्या मंदिरामध्ये. तर चला तुम्हाला आसराचं मंदिर पण दाखवते. आणि दीदीने त्यांचं सगळं आवरलेलं आहे, तर त्या त्यांचं काम करत होते स्वयंपाक. आणि पुरणपोळी असली की घरात राडाच असतो, हे सर्वांना माहीतच आहे. तर मी पण ड्रेस चेंज करते आता. तर मला गावाकडं मम्मीला घेऊन जायचं होतं, म्हणून मी ड्रेस चेंज केला पटापट. तर कसा वाटतो ड्रेस हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तर हा ड्रेस घातलेला आहे मी, तर कसा वाटतोय नक्की सांगा. तर चला आपण कपाट लावूया, नाहीतर दीदी खूप खवळेल मला. तर मला आवरायचं, केस ते विंचरते आणि मम्मीला गावाकडे घेऊन जायचे. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा.
नारळाचं साल काढायचंय.
काम आपण जाऊया आता. तर हे पहा, मम्मी फुलं ते घेतीये. आम्हाला गावाकडे जायचंय आसराच्या पाया पडायला, नैवेद्य दाखवण्यासाठी. तर इथं पोळ्या चालू आहेत, तुम्हाला दाखवते.
तर मम्मीला थोडी हेल्प करू लागले, नैवेद्याचं भरू लागले. तर म्हणती काहीच केलं नाही सकाळीपासून, राहू दे आता मी काहीच नाही करणार. तर चला आता जायचंय स्कूटीवर गावाकडे. ही पहा कशी मोबाईलमध्ये पाहते, सारखी मोबाईलमध्ये असते कंटिन्यू, तिला नसतं ब्रेक मोबाईलचं. तर आज ब्लॉग शेवटपर्यंत पहा, कारण की ब्लॉगमध्ये तुम्हाला ना मी गावाकडे जाणार आहे आणि आमचं गाव पण दाखवते, डबल आसरा कुठे आहे ते पण दाखवते. तर चला ब्लॉग निघालो आहोत. चल बाई, चल. तर फॉलो करून ठेवा, येतो आम्ही पाच मिनिटात, प्रचार करू आपण. आलो चला बाय. मम्मी चप्पल चप्पल, तर मी ही चप्पल घेते. आता आम्ही गावाकडे निघालो आहोत मम्मी.
गेट मम्मी, हे बघा आपल्या स्कूटी निघालो आहोत. तर चल निघालो गावाकडे. तर तुम्हाला दाखवते आम्ही कोणत्या आसराकडे जातो. तर चला आम्ही पोहोचलो आहोत मंदिराकडे. म्हणजे मंदिर नाही आहे, असं आसरा आहे ते तुम्हाला दाखवते. तर हे पहा, इथेच केवढी मोठी नदी आहे, बापरे किती पाणी आहे. ही आमच्या शेताकडची नदी आहे. तर चला तुम्हाला बॅटनी दाखवते. आम्ही आसराकडे आलेलो आहे, पण पाया पडूया, दर्शन घेऊया. तर दाखव, आपलं पूजन झालेलं आहे, नैवेद्य पण दाखवलेले आहेत. तर चला तुम्ही दर्शन घ्या, मी पण दर्शन घेता निघालो आहोत वरती.
हा देवदर्शन ते झालेलं आहे. मम्मी तुझं झालंय का सांग?
हा, माझं झालं.
आणि आता आम्ही निघालो आहोत. तर सो गाईज, मला चालवता येणार नाही एका हाताने, व्हिडिओ काय जमणार नाही आणि ही पण घेऊन देत नाही मला व्हिडिओ, का तिलाच माहिती आहे कारण. <laughs> तर चला मी तुम्हाला आता डायरेक्ट घरी गेल्यावरच दाखवते. लक्ष्मीचं मंदिर आहे ना मम्मी? तर चला दर्शन घेऊया आपण. आणि घरी आलोत आता. आता आम्ही घरी आलेलो आहोत. पहा आम्ही घरी आलेलो आहे. आता देवदर्शन ते झालं, आता पोट दर्शन करूया.
लावा, कोणती लावतात? हा, बघा ना, गोरं ते गोरंच असतं. पावडर कोणी लावली तरी काही फरक पडत नाही मावशी. गोरेच आहे तुम्ही. पावडरला चालू आहे तर दीदींचा भरतात. ही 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 भरती.
ती काय दीदींची नाही ना.